पाच सप्टेंबर गुरुवार रोजी ग्रामपंचायत राहुरी येथील शिपाई ज्ञानेश्वर वेडू गायकवाड हे ग्रामपंचायत कामासाठी रहाडी धरणाजवळील अकरा K V M S C B cut point जवळ गेले असता स्विच चालू बंद करत असताना पावसाचे दिवस असल्यानं स्विचला विजेचा प्रवाह उतरला. यामुळे कर्मचारी गायकवाड यांना विजेचा जोरदार शॉक बसला. या घटने ही घटना परिसरात समजताच खासगी रुग्णवाहिकेद्वारे त्यांना उपजिल्हा रुग्णालया येवला या ठिकाणी आणण्यात आलं. मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली होती. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेनं संबंधित घटनेला जबाबदार असलेल्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेण्यात आलाय. यामुळे या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत.
ठोंबरे, ग्रामपंचायत येवला तालुका प्रतिनिधी. अ, सदर आज जी रहाडीला आमचा ग्रामपंचायत कर्मचारी अ, गायकवाड यांचा जो निधन झालेलं आहे, म्हणजे याच्यावरती अ, त्यांना ज्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणार कोण गावामध्ये, सदर व्यक्तीचा हा जो मृत्यू झालेला आहे हा अतिशय दुर् दुर्दैवी झालेला आहे. परंतु त्यांना अ, ते आमचं काम नसताना सुद्धा त्यांना त्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणारी जी ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा गावातले प्रतिनिधी, जो पण तोपर्यंत तो अ, पोलीस प्रशासन अ, त्यांना अ, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही सदरील व्यक्तीची बॉडी ही ताब्यात घेणार नाहीये. तरी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे का सदर दोषीला लवकरात लवकर आपण त्याच्यावरती गुन्हा क- दाखल करून सदर कर्मचाऱ्याला न्याय द्यावा, ही आपणास एक न-